चला, हा आमचा दादासाहेब इथं मागं कुठं दिसत नाही बा, शिपण्यावर आलेलो. चल चल चल, एक गुणवंत गायक आहे, पण सध्या घशाच्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला गाणं ऐकायला नाही भेटणार, पण लवकरच एक चांगलं गाणं घेऊन येऊ. काय काय रे, एक डोंगरामधली वाडी दाखवतो तुम्हाला आता. इथनं ना.
नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण व्हिडिओमध्ये आहोत नवेंद्रवाडीमध्ये, दापोली आसुद गावातील डोंगराच्या कुशीमध्ये वसलेली ही नवेंद्रवाडी. संपूर्ण चारी बाजूनी निसर्ग रम्य वातावरण आणि गर्द झाडी, आणि या गर्द झाडीच्या मध्ये आहे नवेंद्रवाडी. मंडळी, इकडे हा जो रोड दिसतोय हा केशवराज मंदिराकडे जातो. मंडळी, श्री केशवराज मंदिर हे पांडवकालीन मंदिर असून हे डोंगराच्या एकदम उंच भागावरती आहे. त्याच्यामुळे इथे येण्यासाठी खूप पर्यटक येतात आणि त्यांना तिकडून चालत जावं लागतं. त्यासाठी हा इकडनं एक रस्ता बनतोय आणि जर हा रस्ता चांगला झाला तर या रस्त्याने मग लोक गाड्या घेऊन सुद्धा तिथपर्यंत डोंगरात जाऊ शकतात. पण हा डोंगरात रस्ता असल्यामुळे थोडासा रिस्की आहे, त्याच्यामुळे चालत जाणं खूप सोपं असतं. पण अजून रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला जायला होणार नाही गाडीने. पण ही जी वाडी आहे नवेंद्रवाडी, ही नवेंद्रवाडी एकदम डोंगराच्या कुशीत वसलेली आहे. चारी बाजूनी निसर्गाने वेढा घेतलेला आहे आणि या निसर्गाच्या कुशीत ही वाडी आहे. तर मंडळी, आमची बागसुद्धा इकडेच आहे आणि इकडे फिरत असताना एवढं ब म्हणजे थंड वातावरण, शांत परिसर, पक्ष्यांचा आवाज, सतत आपल्याला जास्त पक्ष्यांचा आवाज ऐकायला येतो आणि त्या ज्या वातावरणात जेव्हा आपण राहतो ना तो एक वेगळा आनंद असतो. बाकी तुम्ही कुठून बोलताय, तुमच्या गाव, तुमच्या कुठच्या गावापर्यंत ही व्हिडिओ पोचले हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासुद्धा वाड्या अशाच असतील खेडोपाड्यात, तर नक्की सांगा.
बावली हे फुटलेली होती, म्हणजे लिकेज होते.
आता मी आलो आहे घरी, तर मंडळी व्हिडिओ इथंच थांबवूया आणि प-, आमच्या सुपाऱ्या पप्पांना मी घेऊन आलो आहे, थोड्याशा कच्च्या आहेत, आता ओरडणार आहेत मला पप्पा.
हो खचली. अशा रीतीने मंडळी आम्ही घरी आलेलो आहोत. आणि या बघा पप्पांच्या बागेतल्या सुपाऱ्या पण आणल्या आहेत थोड्याशा दाखवायला त्यांना, मला जमतात काय, कच्च्या आहेत थोड्याशा, त्यांचं रिॲक्शन समजली बघून मला, तर ठीक आहे.
तर व्हिडिओ इथंच संपवूया. तर मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.